नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सगळ्या भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे की माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट लॉन्च झालेली आहे, पोर्टल लॉन्च झालेलं आहे. त्यामुळे आता काय होणार आहे, फॉर्म भरणे सोपं होणार आहे. नारी शक्ती ॲपवर अनेक वेळा फॉर्म भरताना एरर येत होती, अडचण येत होती. त्याचबरोबर सेतू केंद्रामध्ये लाईन लावत असताना त्याचबरोबर अनेक वेळा जास्तीचे पैसे आपल्याकडून घेतले जात होते. मात्र आता वेबसाईट आल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम सुटणार आहे. आता आपण कुठूनही सहजपणे आपला फॉर्म भरू शकणार आहे. तर मित्रांनो, नेमकं या वेबसाईटवर काय काय माहिती देण्यात आलेली आहे आणि नेमकं लॉग इन कसं व्हायचं आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या वेबसाईटवर जाता येईल आणि आपल्याला लॉग इन होता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर जाऊया आपण वेबसाईटवर आणि बघा, अशा प्रकारची वेबसाईट आहे ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in. तर मित्रांनो, हा ॲड्रेस आहे, परंतु ज्यावेळेस आपण हा ॲड्रेस गुगल क्रोमवर टाकून सर्च करायला जातो तर डायरेक्ट आपल्याला या वेबसाईटवर जाता येत नाही. त्यामुळे आपल्या सोयीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक पण दिलेली आहे. अगदी त्याला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला डायरेक्ट या वेबसाईटवर या ठिकाणी येता येईल. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल बघा की सुरुवातीला जे टायटल बार आहे, या टायटल बारवर मुखपृष्ठ आहे ज्याला होम पेज म्हटले जाते. त्यानंतर योजनेची माहिती, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे, त्यानंतर अर्जदार लॉग इन. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहे या, या ठिकाणी. आता आपण जर याला क्लिक जर केलं, मुखपृष्ठ म्हणजे हे जे हे जे आपल्याला दिसत आहे तर हे सगळं मुखपृष्ठ आहे. त्यानंतर योजनेची माहिती, याला जर आपण क्लिक केलं तर अशा प्रकारचे या ठिकाणी योजनेसंदर्भातलं बॅनर आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर पुढचं जे आहे या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे, तर याला आपण क्लिक करूया. यामध्ये जे काही महत्त्वाचे कागदपत्र आहे, जसं आवश्यक जे कागदपत्र आहे तर त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पुढे आपल्याला दिसून येईल अर्जदार लॉग इन. तर याला आपण जर क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी बघा लॉग इन होता येईल. तर लॉग इन करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर आता हे पासवर्ड आपल्याला कसे क्रिएट करता येईल, तर इकडे जर खाली आपण बघितलं बघा या ठिकाणी या ठिकाणी म्हटलेलं आहे doesn't have account, create account. तर या ठिकाणी आपल्याला अकाउंट क्रिएट करावं लागणार आहे, तरच आपल्याला या ठिकाणी आपला युजर I D आणि पासवर्ड आपल्याला मिळणार आहे. तर म्हणून आपण काय करूया, तर हे जे क्रिएट अकाउंट हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करूया आणि बघूया तो फॉर्म काय आहे. तर बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे की साइन अप, म्हणजे या ठिकाणी अकाउंट उघडण्यासाठी काय काय करायचं आहे. तर बघा या ठिकाणी full name as per Aadhaar, Aadhaar कार्डवरील जसं आपलं नाव आहे तर तसं पूर्ण नाव या ठिकाणी टाका आणि ते नाव इन इंग्लिश, इंग्लिशमध्ये टाका असं म्हटलेलं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आपल्याला या ठिकाणी. त्यानंतर नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे आपल्याला. त्यानंतर तो पासवर्ड कन्फर्म पासवर्ड म्हणून टाकायचा आहे. ते झाल्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे आपल्याला, ज्याला डिस्ट्रिक्ट म्हटलं जाते. त्यानंतर तालुका निवडायचा आहे. त्यानंतर व्हिलेज, गाव कोणतं आहे. त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा कौन्सिल, महानगरपालिका आहे किंवा ग्रामपंचायत आहे, तर त्यापैकी आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ते झाल्यानंतर ऑथराइज पर्सन, नेमकं ऑथराइज पर्सन कोण आहे किंवा स्वतः आहे, तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन हे एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ठिकाणी, या बॉक्सवर आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर खाली बघूया आपण या ठिकाणी हा, हा जो कॅप्चा आहे तर तो या ठिकाणी फिलअप करायचा आहे. फिलअप केल्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी हे जे साइन अपचा ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपलं अकाउंट या वेबसाईटवर क्रिएट होणार आहे आणि ते अकाउंट क्रिएट झाल्यानंतर आपल्याला सहजपणे या पेजवर या ठिकाणी लॉग इन होता येईल. त्यासाठी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे आणि जो पासवर्ड आपण क्रिएट केलेला आहे तर तो या ठिकाणी टाकावा लागणार आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला सहजपणे या वेबसाईटवर लॉग इन करता येईल. लॉग इन झाल्यानंतर पुढचा फॉर्म भरता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.